नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे, कारण की केंद्र सरकारने आता पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वाटप करण्याची तयारी सुरू केली असून आज या विसाव्या हप्त्यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची आकडेवारी देखील केंद्र सरकारने जाहीर केली आहे. आणि या आकडेवारीनुसार केवळ आपल्या महाराष्ट्र राज्यामधील त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाख शेतकऱ्यांना हा पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. आणि या विसाव्या हप्त्यासाठी केवळ आपल्या राज्यामधून पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येमध्ये चौपट वाढ झाली आहे. तसेच केंद्र सरकारने या विसाव्या हप्त्याच्या तारखेबद्दलची आणि पात्र शेतकऱ्यांच्या आकडेवारीची सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ देखील प्रकाशित केला असून तो व्हिडिओ देखील आमच्याकडे उपलब्ध आहे, परंतु यूट्यूब नियमांच्या विरुद्ध असल्यामुळे आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकत नाही आहोत. परंतु त्या व्हिडिओमध्ये नेमकी काय माहिती देण्यामध्ये आली आहे आणि या विसावा हप्ता वितरण करण्याची नवीन तारीख काय आहे याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती तुम्हाला आम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे अवघ्या दोन मिनिटांमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने या जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्र राज्यामधील त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाख पात्र शेतकऱ्यांना यावेळेस पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे. तसेच पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वाटप करते वेळेस या ॲपसाठी आपल्या राज्यामधील बावीस लाख शेतकरी पात्र होते आणि आता थेट हा आकडा चौपट वाढून आता या विसाव्या हप्त्याच्या वेळेस त्र्याण्णव लाखांच्या पार पोहोचला आहे. आणि याच कारणामुळे केवळ आपल्या राज्यामधील शेतकऱ्यांमध्ये चारपट वाढ झाल्यामुळे संपूर्ण देशामधील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली असून या कोट्यावधी शेतकऱ्यांना हा विसावा हप्ता वाटप करते वेळेस लाखो कोटी रुपयांची गरज पडणार आहे. आणि यासाठी केंद्र सरकारला हा विसावा हप्ता वाटप करण्यासाठी आतापर्यंत उशीर झाला असल्याची माहिती केंद्र सरकारने जाहीर केली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा हा विसावा हप्ता तुम्हाला येत्या पाच ऑगस्ट रोजी वाटप करण्यामध्ये येईल अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती देखील सध्या केंद्र सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. आणि यासाठीच आता केंद्र सरकारने या विसाव्या हप्त्यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची आकडेवारी जाहीर देखील केली असून आता आपल्या राज्यामधील त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाख पात्र शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे. तसेच केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेसाठी पात्र असणारे शेतकरी आता राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असल्यामुळे आता याच त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाख पात्र शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील राज्य सरकार आता वाटप करणार आहे. अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे तुम्हाला आता येत्या पाच ऑगस्टपर्यंत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकत्र चार हजार रुपये जमा होऊन जातील. याची दक्षता या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तर मग अशा प्रकारची पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दलची आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत आणि ज्या बातमीची शेतकरी खूप दिवसापासून वाट पाहत होते ती बातमी समोर आली असून अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.